गाड्या सुटल्या. शेवटचा सेमी या मैदानातला 7 पळतोय आणि 7 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? पड्याला कड्याला बब्या पळतोय, इकडे आड्याल तेजा पळतोय, इकडे आड्याल खोंडांची गाडी निशान पळतोय. नवीन खरेदी, सुंदर गाड्या आणि सुंदरशा गाड्यात लढत. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय आणि मारली
भारतानं बाजी मारली.
सर्जा आणि बब्या डॉन. ए म्हातार
अय म्हातार बघा शिरलं,
घातलं होतं, आता धोत्रात शिंग वाचलं,
वाचलं म्हणून बरं झालं, ना तर फाटलं असतं
फाटल्याशिवाय सुद्धा आलं नसतं.
आणि शिवून बसलं नसतं.
बसायला अडचण, झोपताना अडचण, उठताना अडचण, सगळे अडचणच अडचण. सांगितलंय मी ते असणे. आता ड्रोनवाला येतील, बघतील माझ्याकडे काय का, मी देणार आहे निकाल. थांबा म्हणा, आता येतोय ड्रोन इथं. ड्रोनवाले आपण या ठिकाणी स्टेजकडे या. ना ना आता 2 मिनिटं एवढा निकाल पकडतो. सेमी फायनल 7चा निकाल, सेमी फायनल 7चा निकाल. तास क्रमांक 7 वर धावली गाडी हा एक प्रसन्न घोट या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा सोमा ड्रायव्हरचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. आई एकवीरा प्रसन्न घोट, घोटकरांचा छोटा सर्जा पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला विदर्भ एक्सप्रेस बुलढाणा बाबा. सुंदर गाडी आणली सोमा ड्रायव्हरने, गाडी फायनल साठी पात्र. फलटण तालुक्यातील मुलुख मैदान इथं.
ड्रोनवाला इथं मागालाय, ड्रोनवाला इथं मागालाय. पंच 1-2 जण जावा आणि तो निकाल बघा. स्टेजच्या पाठीमागे इथं ड्रोनवाले आलेत, आलेत का? हा, सेमी 1चा.